हळूहळू श्वासाकडून संपूर्ण शरीराकडे लक्ष द्यायचं आहे, पण अनुसंधान मात्र श्वासाचं आहे. श्वासाच्या अधिष्ठानावर श्वास येतोय जातोय पाहत पाहत पायापासून पोटऱ्या मांड्या पाहत चालायचं. संपूर्ण पाय जाणायचा, आता संपूर्ण पाय जाणायचा, पण श्वासाला लक्षात घेऊन पायाकडे लक्ष द्यायचं. संपूर्ण पाय जाण्याचा, श्वासागणिक जाण्याचा, संपूर्ण पावले, पोटऱ्या, ढोपर, मांड्या, संपूर्ण पाय अनुभवत जायचं. श्वासागणिक अनुभवत जायचंय. संपूर्ण कंबर, पाठ, पाठीचा कणा, मणका मणका अनुभवत जायचंय. संपूर्ण खांदे, हाताचे दंड, कोपरे, मनगटे, हाताचे पंजे, हाताची बोट अनुभवत जायचे. संपूर्ण खांदे, हाताचे दंड, श्वासागणिक पाहत जायचंय, अनुभवत जायचंय. मनाने पाहायचंय, अनुभवायचंय. डोळे बंद, श्वासागणिक ते पाहत जायचंय. संपूर्ण मान, डोके, संपूर्ण डोके अनुभव, संपूर्ण मेंदू, डावा मेंदू, उजवा मेंदू, मधला मेंदू, पूर्ण मेंदू, ज्ञानरज्जू, ज्ञानतंतू, ज्ञानपेशी पाहत चला. श्वासागणिक पाहायचे, श्वासाकडे लक्ष पाहिजे. त्या लक्षातून पुन्हा सर्व अवयवांचं लक्षात घ्यायचे. संपूर्ण कपाळ, भुवया, पापण्या, डोळे, नाक, ओठ, हनुवटी, गाल, कान, संपूर्ण चेहरा. श्वासागणिक अनुभवाचा. संपूर्ण डोळे, डोळ्यातून डोळे बंद असताना सुद्धा पाहणं चालू आहे, पहा. संपूर्ण कान ऐकणं, श्वासागणिक जाणत जायचंय. संपूर्ण नाक श्वासोच्छवास जाणत जायचंय. संपूर्ण ओठ, दात, हिरड्या, जीभ, टाळू, घसा, संपूर्ण अन्ननलिका, जठर, लहान आतडे, मोठे आतडे अनुभवत जायचं. श्वासागणिक. संपूर्ण यकृत, पित्ताशय, स्वादुपिंड इत्यादी ग्रंथ, इत्यादी ग्रंथी अनुभवत जायचे. संपूर्ण मूत्रपिंडे, मूत्रनलिका, मूत्राशय, गुप्तांग अनुभवत जायचे. संपूर्ण पोट, संपूर्ण छाती, छातीचा पिंजरा श्वासागणिक अनुभवायचा.
संपूर्ण हृदय, रक्तवाहिन्या पायातून, हातातून, डोक्यातून, मेंदूपर्यंत सर्व रक्तवाहिन्या, केशवाहिन्या. अनुभवत जायचंय श्वासागणिक. संपूर्ण त्वचा, त्वचा पेशी, संपूर्ण मांस, मांस पेशी, संपूर्ण स्नायू, स्नायू पेशी, संपूर्ण अस्थि, हातापायाचे हाडे, छातीचा पिंजरा, सर्व अस्थि श्वासागणिक अनुभवायचे. संपूर्ण सांधे, संपूर्ण मज्जा, मज्जातंतू, मज्जारज्जू, मेंदू, मेंदू पेशी, संपूर्ण हृदय, हृदय पेशी, संपूर्ण रक्त, रक्तपेशी अनुभवत जायचं. श्वासागणिक अनुभवत राहा. पुन्हा सुरुवात करायची. संपूर्ण शरीर अनुभवत जा. पुन्हा पायाकडून सुरुवात करा, अनुभवत जा. श्वासागणिक अनुभवत राहायचं, श्वासागणिक अनुभवत राहायचं.
संपूर्ण शरीराचं भान घ्यायचं श्वासाकडे, पायापासून डोक्यापर्यंत संपूर्ण क्षणार्धात भान घ्या आहे. संपूर्ण शरीराला अनुभव आणि जाणलं, जाणणारी शक्ती जाणत आहे. म्हणून ज्ञाता ईश्वर, ज्ञेय ईश्वर, दृष्टा ईश्वर, दृश्य ईश्वर, ज्ञाता ईश्वर, ज्ञेय ईश्वर. ईश्वरालाच नाम दिलं, नाव दिलं विठ्ठल. दृष्टा विठ्ठल, पाहणारा विठ्ठल, दृश्य विठ्ठल, पाहतोय आहे, कळतंय, पाहणारा पाहत आहे. दृष्टा विठ्ठल, दृश्य विठ्ठल, ज्ञाता विठ्ठल, ज्ञेय विठ्ठल. श्वासागणिक ज्ञाता विठ्ठल, ज्ञेय विठ्ठल, जाणणारा विठ्ठल आहे. त्या विठ्ठलाला जाणत राहा. ज्ञाता विठ्ठल, ज्ञेय विठ्ठल, ध्याता विठ्ठल, विठ्ठलच आहे, दृढ भाव सुद्धा. जाणणार तत्व चिंतनात घ्या, जाणणं चालू आहे, तिथे चिंतन चालू झालं. ध्याता विठ्ठल, ध्येय विठ्ठल, ध्याता विठ्ठल, ध्येय विठ्ठल.
विठ्ठलच आहे. सर्वत्र चैतन्यच आहे. ध्याता विठ्ठल, ध्येय विठ्ठल, केवळ विठ्ठलच आहे. शरीरही चैतन्य स्वरूप आहे आणि शरीरही विठ्ठल. जाणणारं तत्व विठ्ठल आहे. म्हणून ज्ञाता विठ्ठल, ज्ञाता विठ्ठल, ज्ञेय विठ्ठल. श्वासागणिक चिंतनात विठ्ठलच आहे, केवळ विठ्ठलच आहे. दृष्टा विठ्ठल, दृश्य विठ्ठल. संपूर्ण शरीर सुद्धा विठ्ठल आहे, चैतन्य आहे. विठ्ठल म्हणजे चैतन्य आणि जाणणारं तत्व सुद्धा चैतन्य आहे. दृष्टा विठ्ठल, दृश्य विठ्ठल. श्वासागणिक पाहत राहा. ज्ञाता विठ्ठल, ज्ञेय विठ्ठल, जाणणारा विठ्ठल आहे. जे जे जाणत आहे ते सर्व विठ्ठलच आहे, चैतन्य आहे. ध्याता विठ्ठल, ध्येय विठ्ठल आहे, ते विठ्ठल आहे.
सर्व कृती चालू आहे. तो कर्ता विठ्ठल, कार्य विठ्ठल, पाहणं, जाणणं, चिंतन करणं सर्व विठ्ठल आहे. कर्ता विठ्ठल, कार्य विठ्ठल. विठ्ठलच विठ्ठलाचा अनुभव घेत आहे. भोक्ता विठ्ठल, भोग्य विठ्ठल. विठ्ठलच विठ्ठलाचा भोग घेतोय, अनुभवतोय. आहे तर विठ्ठलच आहे, आहे ते चैतन्यच आहे. या भावात श्वासाकडे पाहत पाहत आहे ते संपूर्ण चैतन्य आहे, केवळ चैतन्य आहे. शरीर चैतन्य, श्वास चैतन्य, जाणणार तत्व चैतन्य आहे, ते चैतन्य आहे, आहे तर विठ्ठल आहे. श्वासागणिक पाहत पाहत विठ्ठल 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 लक्षात घ्या. चैतन्य चैतन्य चैतन्य. श्वासागणिक विठ्ठल, श्वास घेणारा विठ्ठल, श्वास विठ्ठल, श्वास सुटणारा सुद्धा विठ्ठल, जाणणारा सुद्धा विठ्ठल, सर्व विठ्ठल चैतन्य आहे, केवळ चैतन्य. श्वासागणिक विठ्ठल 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 चालू होत्या. पश्यंतीमध्ये मनातल्या मनात श्वास घेणारा विठ्ठल, श्वास सोडणारा विठ्ठल, श्वास जाणणारा विठ्ठल, श्वास विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. श्वासागणिक चालू द्या. विठ्ठल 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 विठ्ठल. संपूर्ण शरीराचं भान घ्यायचं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. मनातल्या मनात चालू राहू द्या. श्वासागणिक संपूर्ण चैतन्य स्वरूपच आहे, ते चैतन्यच आहे, विठ्ठलच आहे. विठ्ठल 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 Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal.